नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे HD goat फार्मवर. तर आजचा आपला असा विषय आहे की गाभण शेळी कशी ओळखावी. तर मित्रांनो, ही समोर जी शेळी दिसत आहे ती आता 2.5 महिन्याची गाभण झालेली आहे. तर आपण पाहूया गाभण शेळी कशी ओळखावी. सगळ्यात पहिल्यांदा शेळीची तब्येत वाढते आणि तिच्या अंगावर एक नवीन चमक येते, पाहू शकता. आणि तिचं दूध पूर्ण आटत जातं आणि नंतर ते दूध न राहता पूर्ण चिकामध्ये रूपांतर होतं. इकडे काही शेळ्या आहे, तर हिला 1.5 महिना झालेला आहे लागून, पाहू शकता तिच्या अंगावर नवीन तेज येत आहे. इथल्या सर्व शेळ्या आता गाभण राहण्यासाठी तयार आहेत, पाहू शकता. या ब्रीडरनेच आपण शेळ्यांची लागवड केली आहे, पाहू शकता. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता, पाहू शकता ती गाभण शेळी.